नमस्कार, मी Sachin Chavan, M C N news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
सिंधी काळेगाव येथील मंठा रोडवर सोने लुटणाऱ्या टोळक्याच्या स्थानिक गुन्हे शाखा आणि तालुका जालना पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. पोलिसांनी तब्बल तीन दिवस जागून ह्या चोरट्यांचा छडा लावला आहे. पोलिसांनी चार आरोपींसह चार लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
जालना तालुक्यातील मंठा रोडवर सिंधी काळेगाव शिवारात सोन्याचे दागिने असलेली बॅग हिसकावून पळून जाणाऱ्या टोळक्यांच्या स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्या असून चार आरोपींसह चार लाख पंधरा रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी शनिवारी सायंकाळी दिली. रामनगर ते जालना रोडने जात असलेल्या सचिन खर्डेकर या व्यापाऱ्याला पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात चोरट्यांनी गाडीला लात मारून खाली पाडले आणि सोन्याच्या दागिने असलेली बॅग हिसकावून पळून गेले. बॅगमध्ये सुमारे चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे दागिने आणि पंचावन्न हजार रुपये रोख होते. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरील घटनेचा तपास पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी गांभीर्याने विचार करून स्थानिक गुन्हे शाखेला गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी तपासासाठी पथके स्थापन करून गुन्ह्याचा शोध सुरू केला. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे गणेश शेजूळ जालना याला ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. सदरील गुन्हा हा त्याचा साथीदार विशाल राजपूत, जयेश किशोर राजपूत, अभिजित राजेश पवार यांच्या मदतीने केल्याचं पोलिसांना सांगितलं. त्यामुळे पोलिसांनी त्यांना ताब्यात घेत त्यांच्या ताब्यातून तीन लाख बहात्तर हजार पंधरा रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि पंधरा हजार रुपये रोख रक्कम तसेच पंधरा हजार रुपये किमतीचा गुन्ह्यात वापरलेला मोबाईल असा एकूण चार लाख पंधरा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाने, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र बाग, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पवरे, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, भाऊराव गायके, गोपाल गौशिक, सुधीर वाघमारे, सागर बाविस्कर, गणपत पवार, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, देविदास भोजने, रमेश काळे, संदीप चिंचोले, कैलास चेके यांनी केली आहे.
दिनांक पंधरा जानेवारी रोजी संध्याकाळी सहाशे वाजण्याच्या दरम्यान शिंदे काळेगाव शिवारामध्ये एक सराफा व्यावसायिक आहेत सचिन खर्डेकर, त्यांना लुटण्यात आलेलं होतं आणि त्यांच्याकडची साधारणपणे पावणे पाच लाख रुपयाचे सोन्याचे दागिने आणि पंचावन्न हजार रुपये रोख रक्कम तीन चोरट्यांनी चोरून नेलेली होती. जशीच घटना घडली, घटनेच्या घडल्याची माहिती मिळाल्यानंतर आमच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आणि स्थानिक पोलीस स्टेशनचे पथक यांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि माननीय S P Shri Ajay Bansal sir, additional S P Ayush Nopani sir यांनी गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्यावरनं आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या आणि पोलीस स्टेशनच्या टीम कार्य कार्यरत झाल्या आणि त्यांनी आरोपींचा शोध घेतला. रेकॉर्डवरचे गुन्हेगार आणि गोपनीय माहिती याच्या आधारे सातत्याने तीन दिवस त्याच परिसरात राहून आमच्या टीमनी तीन आरोपींना अटक केली आणि त्यांच्याकडनं साधारणपणे चार लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्यात पावणे चार लाख रुपयांचं सोनं, पंधरा हजार रुपये रोख आणि पंधरा हजार रुपयाचा मोबाईल जप्त करण्यात आलेला आहे. या तिन्ही आरोपींना आज आम्ही अटक केलेली आहे. गणेश महादेव शेजूळ, विशाल अजय सिंग राजपूत, जयेश किशोर राजपूत आणि अभिजित राजेश पवार अशी चार आरोपी आपण अटक केलेली आहे त्यामध्ये आणि चारही आरोपींना अटक करून त्यांच्याकडून हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. ही कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, तालुका जालन्याचे पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सुरेश उनवणे, स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Yogesh Ubale, police उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पोहरे, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, भाऊराव गायके, गोपाल गौशिक, सुधीर वाघमारे, सागर बाविस्कर, गणपत पवार, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, देवीदास भोजने, रमेश काळे, संदीप चिंचोले, कैलास चेके या सर्वांनी मिळून केलेली आहे. आरोपीकडनं अजूनही काही गुन्हे उघडकीला येण्याची शक्यता आहे. त्याचा आता डिटेल इंट्रोगेशन आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.
सर, आत्तापर्यंतच्या तपासामध्ये यांच्यावर काही पहिले गुन्हे दाखल आहेत का जे तुम्ही?
हां, त्याचा आम्ही रेकॉर्ड व्हेरीफाय करत आहोत. त्यांनी गुन्हे केल्याबद्दलची माहिती आम्हाला सांगितलेली आहे. जालना इथे तसंच बुलढाणा इथे काही गुन्हे केले आहेत अशी त्यांनी माहिती आम्हाला सांगितलेली आहे, परंतु आम्ही अजून त्याचे पुष्टी केलेली नाही आहे. रेकॉर्ड आम्ही प्राप्त करून घेत आहोत. तपासामध्ये आम्ही ते शोधून घेऊ.
सर, मुद्देमाल सर्व सापडला का काही बाकी आहे?
मुद्देमाल त्यांच्याकडं जो आत्तापर्यंत त्यांच्या सांगण्याप्रमाणे जो मुद्देमाल आहे तो आपल्याला मिळालेला आहे आणि तो साधारणपणे चार लाखाचा आहे. अजून त्यांचे कस्टोडियल इंट्रोगेशनमध्ये काही मुद्देमाल शिल्लक असेल तो मिळेल.
Thank you sir.
Jalna शहरात महावितरणचे तब्बल पंचावन्न हजार ग्राहक असून शहरातील थकबाकीदार ग्राहकांकडे तब्बल एकतीस कोटींची थकबाकी आहे. ती वसूल करण्यासाठी आता महावितरण कार्यालयाकडून मोहीम राबवण्यात येत आहे.
जालना शहरातील पंचावन्न हजार वीज ग्राहकांना महावितरण कंपनीने आतापर्यंत वीज तोडणी दिलेली आहे. यापैकी थकबाकी असलेल्या ग्राहकांकडे एकतीस कोटींची थकबाकी आहे. याबाबत आता महावितरण कार्यालयाकडून वीज बिल वसुली मोहीम तीव्र करण्यात आली आहे. या ग्राहकांनी तात्काळ वीज बिल भरावे याकरिता महावितरण कार्यकारी अभियंता एस एम अधिकार यांनी वीज ग्राहकांना आवाहन केलंय. येत्या मार्च महिन्यापर्यंत ही वसुली करण्याचं ध्येय महावितरण कार्यालयाने ठेवलंय.
असं सध्या जालना शहरात वीज बिल वसुलीची मोहीम सुरू आहे. शहरामध्ये एकूण किती ग्राहक आहेत आणि थकबाकी किती आहे आणि वसुलीचं प्रमाण कसं आहे?
आपल्या जालना शहरामध्ये एकूण पंचावन्न हजार लाईव्ह कन्झ्युमर्स आहेत. घरगुती, वाणिज्यिक, इंडस्ट्रीयल आणि अदर आणि सर्व सरकारी गव्हर्मेंट ऑफिसेस मिळून तर सर्वांची थकबाकी आपली एकतीस कोटीची थकबाकी आहे. तर आमची वसुली मोहीम ही रोज चालू आहे व इथून पुढे तीव्र होणार आहे. तरी आज घडलेल्या प्रकरणानुसार आमच्या लाईन स्टाफवर जीवे हल्ला करण्याची त्यांनी प्रयत्न केला. सर्व ग्राहकांना जालना शहरात विनंती आहे की त्यांनी आम्हाला वीज बिल थकबाकी म्हणून सहकार्य करावे व डिस्कनेक्शनची कटू कारवाई ही टाळावी, त्यासाठी आम्ही त्यांच्याशी विनंती करतो.
नाव आणि पद सांगा.
मी संतोष मधुकरराव अधिकार, अतिरिक्त कार्यकारी अभियंता, जालना शहर विभाग.
सत्यदीप फाउंडेशन जालना आणि शिवनेरी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित जालना आणि दिलासा जिल्हा बचत गट फेडरेशन जालना यांच्या संयुक्त विद्यमाने हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आलाय. या कार्यक्रमात महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता.
सत्यदीप फाउंडेशन जालना शिवनेरी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित जालना आणि दिलासा जिल्हा बचत गट फेडरेशन जालना यांच्या संयुक्त विद्यमाने हळदी कुंकू स्नेहमिलन कार्यक्रमाचं आयोजन अशोक निवास जिजामाता प्राथमिक शाळा जुना जालना येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्ष विमलताई आगलावे यांच्या हस्ते कार्यक्रमाच्या सुरुवातीस दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी वैशाली बोडखे, रुपाली आगलावे, सविता आगलावे, लता खांडेकर, सुवर्णा शेवाळे, गंगूबाई काळे, तेजस्विनी मस्के, सत्यभामाबाई शिर्के, मुन्नीबाई पारे, दीपाली पांगरकर, पुष्पा आगलावे, शारदा कुलकर्णी यांच्यासह अनेक महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी महिलांना फेटे बांधून वाण म्हणून श्रीफळ देऊन महिलांचा गौरव करण्यात आला. महिलांना देखील मान सन्मान मिळावा या उद्दिष्टाने सामाजिक कार्यकर्त्या तसंच भारतीय जनता पार्टीच्या निमंत्रित सदस्या विमलताई आगलावे यांनी महिलांना फेटे बांधून सन्मान दिला. यावेळी महिलांनी देखील त्यांचं कौतुक केलं. यावेळी सीमा खोतकर, सुशीलाताई दानवे, पुष्पाताई चव्हाण, अंजलीताई हुशे, डॉक्टर धनश्री सबनीस, विद्याताई कुलकर्णी, कालिदाताई ढगे यांची उपस्थिती होती.
आज सत्यदीप फाउंडेशनच्या वतीनं आणि शिवनेरी नागरी पतसंस्था, जालना जिल्हा दिलासा बचत गट फेडरेशन या सर्वांच्या संयुक्त विद्यमानं वर्षाचा आमचा जो एक कार्यक्रम असतो मकर संक्रांतीनिमित्त तिळगुळ आणि स्नेहमिलनाचा, या कार्यक्रमाला आज आम्ही सर्व महिला भगिनींना आमंत्रित केलं होतं. आणि त्याचबरोबर अस दरवर्षी काहीतरी नाविन्यपूर्ण वाण वाटप करतो.
ज्या महिला भगिनींचा नाश्ता झाला असेल त्यांनी कृपया टेबल खाली करावेत.
तर आज असं आम्ही आमच्या मॅनेजमेंटनं ठरवलं होतं की सर्वसामान्य महिला ही कधी फेटा बांधत नाही. ज्या सेलिब्रिटी असतात, राजकारणात असतात, समाजकारणात असतात, त्या कधीतरी त्या व्यासपीठावर फेटा बांधतो. आज या प्र परिसरात आलेल्या माझ्या प्रत्येक महिला भगिनींनी फेटा बांधला, तिळगुळ घेतले, हळदी कुंकूचं वाण घेतलं आणि श्रीफळ त्यांना देण्यात आलं आणि त्यांचं बुकेनं त्यांचा सत्कार करण्यात आला बुके देऊन, आणि मग नाश्त्याला त्या गेल्या. त्यांना एवढा आनंद झाला की प्रत्येक महिला मला सांगत होती, ताई मी पहिल्यांदा फेटा घातला, ताई तुम्ही तर सगळं भगम भगवामय वातावरण तयार केलं इथं. आणि परत एक जण म्हणत होती, मला आज माईकवर बोलावं वाटतं की मी आयुष्यामध्ये हा फेटा आज घातल्यामुळं मला इतकं भारी वाटतं. आणि जवळजवळ पंचवीस महिलांनी माझ्याकडे अशी मागणी केली की हे फोटो मला कधी मिळतील या फेट्यावरचे. मी म्हटलं तुमच्या घरी निश्चित आम्ही तुम्हाला फोटो पाठवू. मला सत्यदीप फाउंडेशनची कार्याध्यक्ष म्हणून मला हा आनंद आहे की आमच्या या सगळ्या भगिनींना हा जो आनंद आहे तो सगळ्यात मोठा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हा संकल्प घेऊन सत्यदीप फाउंडेशन काम करतं.
बंद राहते दोन मिनिट.
बॅनरवर जर आपण नजर टाकली तर आमचा सगळा ग्रुप फेटे घालून या बॅनरवर आहे. त्याचबरोबर आमच्या ज्या प्रेरणास्थान आहे जिजाऊ, अहिल्या, सावित्री यांचं आम्ही बॅनरवर त्यांना स्थान दिलं आणि जिजाऊंनी आम्हाला संस्काराचं वाण दिलं, क्रांतीज्योती सावित्रीबाईंनी आम्हाला अक्षराचं वाण दिलं, त्याचबरोबर अहिल्याबाई होळकरांनी आम्हाला सामाजिक आणि राजकीय वाण दिलं. या सगळ्या महिलांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये मापदंड घा घालून दिले. त्यांचा वारसा, त्यांचा वसा घेऊन आम्ही पुढं जात आहोत, एवढंच या निमित्तानं सांगते आणि थांबते.
भोकरदन येथील अवैध गर्भपात प्रकरणात आणखी दहा डॉक्टरांचा समावेश असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. जालन्यासह छत्रपती संभाजीनगर आणि बुलढाणा जिल्ह्यातील डॉक्टरही या रॅकेटमध्ये सहभागी आहेत. त्यापैकी एका डॉक्टरला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहे. सध्या या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे करत असून पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी या तपासाबाबत अधिक माहिती दिली आहे.
भोकरदन येथे गर्भलिंग निदान संदर्भाने जो गुन्हा दाखल झाला आहे त्यात सुरुवातीपासून पंधरा आरोपी होते, त्यापैकी एकूण तेरा आरोपी अटक आहेत. त्यापैकी आता सध्याला एक नाना सहाने अटक आहे आणि त्याच्या माहितीवरून डॉक्टर विजय सोळंके बुलढाणा यांना काल अटक केलं आहे. त्यांना आज मान्य न्यायालयात हजर केलं. नाना सहाने आणि सोळंके डॉक्टर यांचे बावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड सुरू आहे. या गुन्ह्यात आतापर्यंत तपासादरम्यान आणखी दहा डॉक्टर, दोन एजंट आणि एक घर मालक ज्याने आपलं घर गर्भलिंग निदानासाठी आणि गर्भपातासाठी अवेलेबल करून दिलं होतं, असे एकूण तेरा आरोपी निष्पन्न करण्यात आले आहेत. त्यांना तपासादरम्यान पोलीस अटक करणार आहे.
पहिले जे पंधरा होते त्या व्यतिरिक्त हे तेरा आहे, असे एकूण अठ्ठावीस आरोपी झाले म्हटलं तर काही चुकीचं नाही.
येस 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 बरोबर. पहिल्या तेरा पहिल्या पंधरापैकी आणखी दोन आरोपी अटक होणे बाकी आहे. तसेच हे तेरा टोटल म्हणजे आणखी पंधरा आरोपी अटक होणे बाकी. हा, याच्यातले जे सुरुवातीला जे तेरा आरोपी अटक होते त्यापैकी मुख्य आरोपी आहे दिलीप सिंग राजपूत, तोच आत आहे. बाकी इतर सर्वांना मान्य न्यायालयाने जामीन दिला.
जालना शहरातील काही डॉक्टर सहभागी आहेत का?
ते आता हळूहळू आपल्या निदर्शनास येऊन जाईल. तपासादरम्यान आम्ही जसं जसं तपास प्रगती पथावर जाईल तसे तसे आपल्या समोर येतील सर्वांचे नावे.
माजी आमदार अरविंद चव्हाण यांना विधान परिषदेवर घ्यावं अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जालन्यातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात येते. राष्ट्रवादी काँग्रेसचे जालना जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा नियोजन आणि विकास समितीचे सदस्य अण्णासाहेब चित्तेकर यांनी ही मागणी केली आहे.
अंबड चौफुली ते मंठा चौफुली रोडवरील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाजवळील माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी उभारलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या इमारतीचं उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमास राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विनंती करण्यात येते की आपण या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावे. त्याचबरोबर मीडियामार्फत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना विनंती करण्यात येते की जालना जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी आणि त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी तसेच राष्ट्रवादी पक्ष वाढवण्यासाठी माजी आमदार अरविंद चव्हाण यांना विधान परिषदेवर घ्यावे अशी सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी विनंती केली आहे, असे आवाहन जालना जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष आणि जिल्हा नियोजन तसेच विकास समितीचे सदस्य अण्णासाहेब चित्तेकर यांनी केले.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार अरविंदरावजी चव्हाण साहेबांनी जिल्हा राष्ट्रवादी कार्यालयाचं खूप मोठ्या प्रमाणात बांधकाम केलेलं आहे आणि या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी ज्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे असे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार साहेब उद्या सकाळी आठ वाजता अंबड मंठा चौफुलीच्या दरम्यान नवीन मेडिकल कॉलेज आहे त्याच्यासमोर ऑफिसचं दादांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. तरी मी सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी प्रेमी सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण उद्या सकाळी आठ वाजता मोठ्या प्रमाणात उपस्थित राहायचं आहे. आणि मी आपल्या माध्यमातून दादांना, आदरणीय दादांना एक विनंती करणार आहे की दादा, आपण जालना जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी, जा जालना जिल्ह्याच्या राष्ट्रवादी वाढवण्यासाठी माजी आमदार अरविंदरावजी चव्हाण साहेब यांना विधान परिषदेवर घ्यावे अशी सर्व कार्यकर्त्याच्या वतीने मी आपणास विनंती करीत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा कार्यालयाचे वीस जानेवारी रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. यासाठीची पूर्वतयारी आज करण्यात आली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या जालना जिल्हा कार्यालयाचं उद्घाटन वीस जानेवारी रोजी सकाळी सात पंचावन्नला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. येथील अंबड चौफुली ते मंठा चौफुली रोडवरील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाजवळ माजी आमदार अरविंदराव चव्हाण यांनी उभारलेल्या इमारतीचं राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे. आज रोजी या सर्व कार्यक्रमासंदर्भात स्टेज उभारणे, मंडप उभारणे, कोनशिला उभारणी या सर्व बाबींची पाहणी माजी आमदार अरविंदराव चव्हाण यांनी केली आणि या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन सुद्धा त्यांनी यावेळी केलंय.
उद्या दिनांक
वीस
वीस उद्या दिनांक वीस सोमवारी सकाळी बरोबर सात पंचावन्न वाजता राष्ट्रवादीच्या जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन आज या ठिकाणी होत माननीय अजितदादांच्या हस्ते पार पडणार आहे.
सोमवार.
त्यामुळं या कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्हाभरातून कार्यकर्ते या ठिकाणी येणार आहेत. का राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यात अतिशय उत्साहाचं असं वातावरण या निमित्तानं झालेलं आहे आणि मोठ्या पद्धतीनं अहमिका लागलेली आहे की बा आपण कशा पद्धतीनं कार्यक्रमाला लवकरात लवकर पोहोचू या दृष्टीनं राष्ट्रवादीचा कार्यकर्ता सातत्यानं विचार करतो आहे. पण त्याचबरोबर नुसत्या राष्ट्रवादीचा नाही तर राष्ट्रवादीवर प्रेम करणारी जी काही जनता आहे त्या लोकांकडून सुद्धा विचारणं होते की अण्णा आमच्यासाठी वेळ आहे का, आम्हाला वेळ आहे का, आम्हाला वेळ आहे का. तर निश्चित पद्धतीनं सगळ्यांना माझं आव्हान राहील की दादांनी एक तास आपल्याला दिलेला आहे, आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं यावं आणि माननीय अजितदादांना ऐकावं अशी माझी नम्र विनंती आहे. आपण याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
महसूल भवन जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे स्वामित्व योजनेच्या माध्यमातून देशभरातील पन्नास हजार गावांमध्ये अठ्ठावन्न लाखांपेक्षा अधिक घरमालकांना मालमत्ता कार्डचे सनदचे ई वितरण करण्यात आले. यावेळी जालना जिल्ह्यातील काही लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात मालमत्ता कार्ड वाटप करण्यात आले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून देशभरातील नागरिकांशी संवाद साधला. नागरिकांना त्यांच्या मालमत्ता आणि जमिनीवर कायदेशीर हक्क मिळवून देण्यासाठी शासनाचा प्रयत्न आहे. उर्वरित गावांमध्ये काम प्रगतीपथावर आहे, त्यामुळे जमिनीचे सर्व कायदेशीर अधिकार आणि हक्क शेतकऱ्यांना मिळणार आहे. गाव ठाण्यातील मिळकत पत्रिका तयार करणे आणि मालमत्तेचे जी I S प्रणाली आणि ड्रोनच्या साहाय्याने नकाशे तयार करण्यात येत आहे. या माध्यमातून ग्रामपंचायत मिळकतीचे सर्व होऊन त्या मिळकतीच्या गावाच्या विकासासाठी उपयोग करता येईल, महसुलातही वाढ होईल आणि शेतकऱ्यांनाही बँकेमार्फत कर्ज घेणे सोपे होणार आहे. जालना जिल्ह्यातील काही नागरिकांना प्रतिनिधिक स्वरूपात मालमत्ता कार्ड जिल्हाधिकारी कार्यालयात वाटप करण्यात आले. याप्रसंगी जालना विधानसभेचे आमदार अर्जुन खोतकर, बदनापूरचे आमदार नारायण कुचे, जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, भाजपा जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, जिल्हा परिषद अतिरिक्त मुख्याधिकारी अंकुश चव्हाण, शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्यासह लाभार्थी उपस्थित होते.
जालना जिल्हा महसूल विभागाच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धांचं आज येथील जिल्हा परिषद मैदानावर आयोजन करण्यात आलं होतं. जालना जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या हस्ते क्रीडा स्पर्धाचं उद्घाटन करण्यात आलं होतं.
उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची उपस्थिती होती. यावेळी अपर जिल्हाधिकारी रीता मैत्रेवार, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शशिकांत हदगल, उपजिल्हाधिकारी नम्रता साठे, उपजिल्हाधिकारी सविता सुत्रावे यांच्यासह सर्व उपजिल्हाधिकारी, सर्व उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार तसेच सर्व कर्मचारी उपस्थित होते. आज पार पडलेल्या क्रीडा स्पर्धेत महसूल विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी विविध क्रीडा प्रकारांमध्ये आपला सहभाग नोंदवला. या क्रीडा स्पर्धांमधून उत्कृष्ट खेळाडूंची निवड करून सदर उत्कृष्ट खेळाडू हे आगामी फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या विभागीय क्रीडा स्पर्धेत आपला सहभाग नोंदवणार आहेत.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN NEWS जालना. नमस्कार.
N R G group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरी सोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एन आर जी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता N R G group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन.
आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN NEWS जालना. नमस्कार.